नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे संदेश कुलकर्णी आणि आज मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलो आहे. काही दिवसांपूर्वी एक अशी आर्थिक बातमी आली आहे जी ऐकून तुम्ही म्हणाल, अरे वा, काहीतरी स्वस्त तर झालंय. भारतात जून दोन हजार पंचवीसमध्ये कन्झ्युमर inflation rate घसरून दोन पॉईंट पाच टक्क्यांवरती आलाय आणि हा गेल्या वर्षा सहा वर्षातील सर्वात कमी इन्फ्लेशन रेट आहे. पण आता तुम्ही म्हणाल, माझं काय, मी तर भाजीवाल्याला दोस्त बनवलंय, पण तरी पण तो मला टोमॅटो कांदा हा महागच देतोय. म्हणजेच इन्फ्लेशन कमी जर जरी झालं तरी मला काही फायदा झाल्यासारखं वाटत नाही. मित्रांनो, हे असं नाही आहे. चला तर मग नीट समजून घेऊया की या इन्फ्लेशन रेट घसरण्याचा थेट परिणाम कुठे होतो आणि तो तुमच्यावर कसा होतो. इन्फ्लेशन रेट कमी झाल्याचा परिणाम कुठे दिसतो? तर तुमच्या फिक्स्ड डिपॉझिट म्हणजेच एफ डीवर, त्याचबरोबर लोनच्या ई एम आयवर, एस आय पीच्या रिटर्न्सवर, सोबतच तुमच्या मंथली बजेटवर आणि तुमच्या फ्युचर फायनान्शियल प्लॅनिंगवरती सुद्धा महागाई दराचा किंवा इन्फ्लेशनचा इम्पॅक्ट पडतो. आता यामध्ये असं नाही की आजच मा इन्फ्लेशन रेट कमी झाला आणि उद्याच बाजारामध्ये टोमॅटो कांदा स्वस्त होतील. पण या डेटाचा मोठा अर्थ असा आहे आणि तो अर्थ समजून घेणं फार गरजेचं आहे. इन्फ्लेशन म्हणजेच नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दरवर्षी वस्तूंचे दर जे वाढतात त्यालाच महागाई किंवा इन्फ्लेशन म्हणतात. उदाहरणार्थ, आज तुम्ही ऐंशी रुपयाला जी वस्तू विकत घेता तीच दोन वर्षांनी शंभर रुपयाला मिळते, तर हाच फरक म्हणजेच महागाई. महागाई जास्त असेल तर आर बी आयला इंटरेस्ट रेट वाढवावा लागतो, जेणेकरून लोक खर्च कमी करतील आणि यामुळे तुमचं लोन महाग होतं व ई एम आय पण वाढतो. पण आता महागाई कमी म्हणजे नेमकं काय? आता इन्फ्लेशन फक्त दोन पॉईंट पाच टक्क्यांवर आहे, म्हणजेच प्राइस राईज कमी झालाय. याचा अर्थ आर बी आय काही मोठा निर्णय घेऊ शकतं, जसं की रेपो रेट कमी करणं. आर बी आय प्लस तुमचा पैसा याचा एकमेकाशी डायरेक्ट संबंध आहे. तुम्हाला आठवते, जेव्हा महागाई जास्त होती म्हणजे इन्फ्लेशन रेट जास्त होता तेव्हा आर बी आयने रेपो रेट सहा पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत नेला होता. त्याचा परिणाम काय झाला होता? एकतर लोन महाग होतं, ई एम आय पण वाढतो. पण आता महागाई कमी आहे म्हणजे आर बी आयला रेपो रेट कमी करण्याची संधी आहे. जर R B I repo rate कमी करतं तर काय होऊ शकतं बघूया. एक म्हणजे लोन स्वस्त होऊ शकतं, बँकेच्या एफ डीवर व्याजदर कमी होईल आणि डेप्ट म्युच्युअल फंड्सचे रिटर्न्स चांगले येऊ शकतात. आता एफ डी करणाऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या माहितीबद्दल जाणून घेऊया. जर तुमचं एफ डीमध्ये गुंतवणूक करण्याचं प्लॅनिंग असेल तर हा राईट टाइम आहे, कारण महागाई थोडी का होईना पण कमी झाले, म्हणजे पुढे जाऊन एफ डीवरचं व्याज कमी होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, आज जर एखादी बँक सात पॉईंट एक टक्क्यांनी व्याज देत असेल तर काही महिन्यांनी ते सहा पॉईंट सात किंवा सहा पॉईंट सहा टक्क्यांपर्यंत येऊ शकतं. आता सगळ्यात चांगली आणि स्मार्ट मूव्ह ठरणार आहे ती म्हणजे Fdladdering. आता हे Fdladdering म्हणजे काय? समजा तुमच्याकडे जर एक लाख रुपये असतील आणि त्याची FD करणार असाल तर यातील पंचवीस हजार रुपयाचे चार पार्ट्समध्ये भागमध्ये भाग करा. पहिली FD सहा महिन्यासाठी करा, एक FD एक वर्षासाठी, एक FD दोन वर्षासाठी आणि एक FD तुम्ही तीन वर्षासाठी करू शकता. असं केल्याने लिक्विडिटी पण राहील आणि इन केस जर व्याजदर कमी झाला तरी जुन्या एफ डीवरचाच व्याजदर लॉक राहील. एकाच एफ डीला, एक लाख रुपयाच्या एफ डीला जर तुम्ही लॉक केला आणि जर अचानक तुम्हाला जर पैशाची गरज पडली तर या कारणास्तव तुम्ही एफ डीला चार पार्ट्समध्ये डिवाइड करा. यासोबतच आता म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूकदारांसाठी संधी निर्माण झाली. लो इन्फ्लेशन म्हणजे R B I rate cut करेल आणि त्यामुळे मार्केटमध्ये लिक्विडिटी वाढेल. याचा फायदा होतो डेट म्युच्युअल फंड्सला. लिक्विड फंड्स हे शॉर्ट टर्मसाठी इन्व्हेस्टमेंटसाठी सध्या बेस्ट आहेत. शॉर्ट ड्युरेशन फंड्स हे सहा महिने किंवा एक दीड वर्षापर्यंत तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. डायनॅमिक बॉन्ड्स फंड्स पण चांगले आहेत, जिथे रेट कटचा फायदा मिळतो. इक्विटी SIP चालू ठेवा, कारण यावर इन्फ्लेशनचा डायरेक्ट इम्पॅक्ट पडत नाही. जर लमसम इन्व्हेस्टमेंट असेल तर एस टी पी म्हणजे सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन वापरा. आता थोडं बजेट प्लॅनिंगबद्दल बोलूया. जेव्हा सगळं स्टेबल वाटतं तेव्हा आपण थोडे निष्काळजी होतो आणि सेव्हिंग्ज नंतर करूया असं म्हणतो. पण लो Inflation Rate हाच बेस्ट इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग पिरियड असतो. तुमचा महिन्याचा खर्च जर कमी असेल तर SIPसाठी इन्व्हेस्टमेंट वाढवा. इमर्जन्सी फंड्समध्ये थोडे जास्त पैसे ठेवा. जर लोन घ्यायचं प्लॅनिंग असेल तर ही योग्य वेळ आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उगाच लोन घेऊ नका, गरज असेल तेव्हाच लोन घ्या. आता या संपूर्ण व्हिडिओमधून काही बुलेट पॉईंट्स लक्षात ठेवा. FD करणाऱ्यांनी अलर्ट राहावं, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर्सनी थोडं रिबॅलन्स करावं, नवीन इन्व्हेस्टर्सनी गोल बेस्ड SIP सुरू करावी आणि हो, या इन्फ्लेशन रेट कमी होण्याच्या बातमीला केवळ न्यूज समजू नका. ही एक इकॉनॉमिक ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही काय करणार आहात या लो इन्फ्लेशन टाईममध्ये? खाली कमेंट करून मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि अजून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लवकरच अशा एका नवीन फायनान्शियल विषयासोबत. धन्यवाद.